नमस्कार. सर्वप्रथम शिवछत्रपतींच्या पराक्रमाचे साक्षीदार असलेल्या बारा दुर्गांना युनेस्कोच्या जागतिक वारसाच्या वास्तूंमध्ये समाविष्ट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केलेल्या प्रयत्नांना यश आले आणि साऱ्या महाराष्ट्राचा ऊर अभिमानानं भरून आला. साऱ्याच शिवभक्तांचे खूप खूप अभिनंदन. या दुर्गांबद्दल आपल्या साऱ्याच नागरिकांच्या हृदयात अतिशय मानाचे स्थान आहे आणि याचा जिवंत पुरावा म्हणजेच दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये घरोघरी आबाल वृद्धांकडून बांधण्यात येणाऱ्या दुर्गांच्या प्रतिकृती. आम्ही केलेल्या जनसर्वेक्षणातून लक्षात आलेली बाब म्हणजे लहान मोठ्या साऱ्यांनी मिळून शिवछत्रपतींच्या दुर्गांना आपापल्या परीने मानवंदना देण्याचा हा अतिशय अभिनव असा उपक्रम हळूहळू लोप पावत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अथक प्रयत्नातून आपण या दुर्गांना वैश्विक मानवंदना दिली आणि म्हणूनच ही सुयोग्य वेळ आहे जेव्हा आपण साऱ्यांनी मिळून एक विश्वविक्रमी अशी मानवंदना त्यांना द्यावी आणि त्यासाठीच यंदाच्या दिवाळीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने अमृत सादर करत आहे दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस. नागरिकांनी आपल्या अंगणात, बाल्कनीमध्ये, हाऊसिंग सोसायटीच्या सार्वजनिक जागांमध्ये अगदी जमेल तिथे या बारा दुर्गांच्या हुबेहूब प्रतिकृती बनवाव्या आणि आपल्या संकेतस्थळावर त्यासोबतचे सेल्फी जमा करावे. दुर्गोत्सवात सहभागी झालेल्या साऱ्यांच्या चित्रांचे संकलन अपेक्षित आकडा गाठू शकले तर छत्रपती शिवाजी महाराजांशी संलग्नित जनसहभागातून प्रस्थापित झालेला हा पहिला असा विश्वविक्रम आपण निर्माण करू शकणार आहोत. उपक्रमात सहभागी झालेल्या साऱ्यांनाच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या स्वाक्षरीने अभिनंदन पत्र उपलब्ध करून दिले जाणार आहे. याशिवाय अमृतने निर्माण केलेल्या अमृत विद्या या डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्मवरील शिवछत्रपतींचा गौरवशाली इतिहास आणि त्यातून आज घ्यायचे धडे या विषयावरील नऊशे नव्याण्णव रुपयांचे प्रशिक्षण निशुल्क उपलब्ध करून दिले जाईल. यामध्ये स्वराज्य रक्षक दुर्ग, शिवरायांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना, कवी भूषण यांची कवने, स्वराज्यासाठी लढलेल्या स्वराज्य योद्ध्यांच्या परिचयाची शृंखला या साऱ्या गोष्टींचा आस्वाद सहभागी होणाऱ्या साऱ्यांना मिळेल. मंगल कार्यासाठी लोकांनी एकत्र यावे म्हणून लोकमान्य टिळकांनी शिवजन्मोत्सव, गणेशोत्सव अशा सार्वजनिक उत्सवांची सुरुवात केली आणि याच धर्तीवर बदललेल्या काळानुसार डिजिटल आणि फिजिकल या दोन्हींचाही अभिनव मेळ घालत आपल्या शिवरायांना एक विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी दुर्गोत्सवात सहभागी होऊयात. तेव्हा यंदा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये चला दुर्ग बनवूया.
नमस्कार, मी अभिजित खांडकेकर. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, साडेतीनशे चारशे वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या राजाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी त्या महानायकाच्या दुर्गांच्या प्रतिकृती बनवणं हे जे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्याकडे बनवल्या जातात ना, तशा जगात कुठेही कोणासाठीही बनवल्या जात नाहीत. काही महिन्यांपूर्वीच युनेस्कोनं शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या बारा दुर्गांना जागतिक वारसाच्या वास्तू म्हणून प्रमाणित केलं. पण ते त्यांनी का केलं? तुम्ही आम्ही मिळून काही करू शकतो का, हा प्रश्न आहे. आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठीच आम्ही घेऊन आलोय दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस. यंदाच्या दिवाळीमध्ये आपल्याला दुर्ग बनवायचेच आहेत, पण यावेळेला प्रतिकृती बनवायची आहे युनेस्कोने प्रमाणित केलेल्या बारा दुर्गांपैकी कुठल्याही एका दुर्गाची. आणि या दुर्गाबरोबर सेल्फी काढून अपलोड करायचा आहे इथे दुर्गोत्सवाच्या वेबसाईटवर. आपल्याला एवढंच करायचं आहे. अमृत नावाची महाराष्ट्र शासनाची एक स्वायत्त संस्था आहे, ते या चित्रांचं संकलन करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड या विश्वविक्रम नोंदवणाऱ्या सगळ्यात प्रतिष्ठित संस्थेकडे पाठवते. आणि आपण जर अपेक्षित आकडा ओलांडला तर प्रस्थापित होईल शिवछत्रपतींशी संलग्नित लोकसहभागातून निर्माण केलेला पहिला वहिला विश्वविक्रम. आपल्या राजांना मानवंदना देण्याची याहून सुंदर संधी आपल्याला मिळूच शकणार नाही. आणि हा विश्वविक्रम प्रस्थापित करण्यासाठी हातभार लावल्याबद्दल तुम्हाला काय मिळणार आहे हे पण ऐका. सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला या मंगल उपक्रमामध्ये हातभार लावल्याबद्दल मिळणार आहे अभिनंदनाचं एक पत्र, ते सुद्धा थेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं. इतकंच नाही, शिवरायांचे आठवावे रूप हा एक डिजिटल कोर्स आहे ज्याच्यामध्ये अडीचशेहून जास्त ऑडिओ आणि व्हिडिओज मधून शिवछत्रपतींच्या चरित्रातून आज आपण घ्यायचे धडे याबद्दल कमाल गोष्टी सांगितलेल्या आहेत. तसं त्याचं सबस्क्रिप्शन कॉस्ट जी आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये, पण ते तुम्हाला निःशुल्क उपलब्ध होणार आहे. दुर्गोत्सवामध्ये फक्त तुम्ही सहभागी होता याबद्दल. मग यंदाच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी सज्ज होऊया, दुर्गोत्सवात भाग घेऊया. चला दुर्ग बनवूया.
संदीप ट्रेडर्समध्ये नवरात्रोत्सवानिमित्त भव्य डिस्काउंट महोत्सव. स्क्रॅच आणि विन मध्ये जिंका कार, पाच ग्रॅम गोल्ड कॉइन आणि इतर बक्षिसे सुद्धा. आता तुमच्या स्वयंपाकघराला आधुनिक बनवण्याची वेळ आली आहे. हॅवेल्सच्या बी एल डी सी चिमणीवर मिळवा फ्लॅट चाळीस टक्क्यांची भव्य सूट. या चिमणीमुळे तुमचे स्वयंपाकघर धूर आणि वासापासून मुक्त होईल. ही फक्त एक चिमणी नाही, तर तुमच्या आरोग्याची आणि स्वच्छतेची गॅरंटी तर आहेच, सोबत वॉरंटी सुद्धा. याशिवाय सुजाताच्या बी एल डी सी मोटर चिमणीवर तुम्हाला मिळेल पंधरा वर्षांची आणि गॅस स्टोव्हवर नऊ वर्षांची वॉरंटी. आम्ही फक्त सवलती देत नाही, तर तुमच्यासाठी बक्षिसांची लयलूट घेऊन आलो आहोत. प्रत्येक खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे दहा हजार रुपयांपर्यंतचा कॅशबॅक जिंकण्याची सुवर्ण संधी आणि अश्युअर्ड गिफ्ट फ्री.
ही संधी पुन्हा मिळणार नाही, म्हणून आजच भेट द्या.